श्रीरामपुरात कोट्यावधीचा ड्रग्जनंतर आता लाखो रुपयांचा गांजा जप्त. शहर पोलिसांची सलग दुसऱ्या दिवशी मोठी कारवाई. श्रीरामपूर शहर पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी का कारवाईचा धडाका सुरूच ठेवला असून कोट्यावधी रुपयांच्या ड्रग्ज जप्तीनंतर सलग दुसऱ्या दिवशी मोठी कारवाई करत लाखो रुपयांचा गांजा जप्त केला आहे. श्रीरामपूर पुणतांबा मार्गावर गुरुवारी रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली. दोनशे एक पॉईंट सहाशे नऊ किलो गांजासह दोघा आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा एक्सयूव्ही पाचशे गाडी आणि गांजा असा एकूण अंदाजे चाळीस लाख पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईने श्रीरामपूर शहरात अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले. रमेश जाधव आणि ज्ञानेश्वर जाधव अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून हे दोघे गांजा विक्री श्रीरामपूर येथे घेऊन येत असल्याची गुप्त माहिती शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी श्रीरामपूर पुणतांबा मार्गावर सापळा रचून गुरुवारी रात्री उशिरा संशयित महिंद्रा एक्सयूव्ही पाचशे गाडी एम एच झिरो दोन ई ई एकोणसत्तर नव्याण्णव पुणतांबा बाजूकडून श्रीरामपूरकडे येताना दिसली. पोलिसांनी गाडी थांबवून झडती घेतली असता गाडीत मोठ्या प्रमाणात गांजा आढळून आला. पोलिसांनी तात्काळ रमेश जाधव आणि ज्ञानेश्वर जाधव या दोघांना ताब्यात घेतले आणि गाडीसह दोनशे एक किलो गांजा जप्त केला. जप्त केलेल्या गांजेची किंमत लाखो रुपये असल्याने सांगण्यात येत आहे. आरोपी विरोधात अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये N D P S act प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून यामागे मोठे रॅकेट असल्याची शक्यता पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी व्यक्त केली.
आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली होती की निमगाव खैरी ते श्रीरामपूर रोडवर एका काळ्या रंगाच्या एक्स यू गाडीमध्ये गांजा या अंमली पदार्थाची वाहतूक केली जाणार आहे. त्यानुसार आम्ही प सा पथक व पंचासह सापळा लावला असता सदर ठिकाणी एक एक्स यू फाईव्ह हंड्रेड ही काळ्या रंगाची गाडी मिळून आली. गाडीत झडती घेतली असता गाडीमध्ये सुमारे दोनशे किलो वजनाचा आणि तीस लाख रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्याने सदर अंमली पदार्थ पंचासह पंचासमक्ष ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला आहे. या सदर मालाची वाहतूक करणारे इसम मामे ज्ञानेश्वर विजय जाधव व त्याचा भाऊ रमेश विजय जाधव यांना नमूद गुन्हा नमूद याच्या कारवाईत ताब्यात घेऊन गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले. अधिक तपास करीत आहोत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police Naik Sharad Ahire, police constable Amol Padole, Sagar Bansode, Amol Gaikwad, Sampat Bade, Machhindra Katkade, Ajit Patare, Sushil Holgir, Akbar Pathan, Ravindra Shinde, Lala Patel, Sachin Dukale, Rajesh Suryavanshi, Sambhaji Kharat आदींनी यशस्वीपणे पार पाडली. या कारवाईमुळे श्रीरामपूर शहर पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.